Samarth career अकॅडमीच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, आपण एक्झॅक्ट उभा आहे अहमदनगर, ज्या ठिकाणी पुणे AROची भरती चालू आहे. तर आपण उभा आहे अहमदनगर, त्याला नवीन नाव चेंज झालं आहे अहिल्यानगर. या ठिकाणी गेट नंबर 4ला MIRC सेंटरला जिथं भरती चालू आहे. तर आज भरती दिवस आहे तिसरा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा ठरणार, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाही. आणि व्हिडिओ आता आपण येऊया मेन पॉईंटवर. विद्यार्थी मित्रांनो, बघा, रात्री 12च्या तुम्ही म्हणजे काही विद्यार्थ्यांनी मिस्टेक कशा केल्या हे पण मी तुम्हाला सांगणार आहे आणि तुम्हाला कुठे कुठे प्रॉब्लेम आले, या ठिकाणी काय काय अडचणी आहेत आणि कशा विद्यार्थ्यांचा फायदा आहे हे मी तुम्हाला सर्व डिटेल या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, रात्री 12पासून एंट्री चालू होते, परंतु तुमची एंट्री 7:30 ते 8पर्यंत तुमची एंट्री आवश्यक आहे या ठिकाणी गेट नंबर 4वर. आता तुम्ही जर रेल्वे स्टेशनला उतरले किंवा बस स्टँडला आले तर तुम्ही डायरेक्ट तरेवाडी म्हणून, नाही तर तुम्हाला जास्त ऑटोवाल्यांतर पैसे सांगितले, तुम्ही डायरेक्ट चांदणी चौकामध्ये या, चांदणी चौकातून डायरेक्ट त्यांना सांगा गेट नंबर 4ला 20 रुपयामध्ये आणून द्या, म्हणजे तुम्ही जास्त पैसे खर्च होतील नाही. आता मी तुम्हाला मेन सांगतो मेन मुद्द्यावर. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी थंडी खूप आहे, त्यामुळे तुम्हाला थंडीचा करून आणणं गरजेचं आहे, चादर वगैरे, स्वेटर वगैरे आणि टोपी. तर या ठिकाणी जर 7:30 आणि 8ला जर तुम्ही लाईनमध्ये लागले तर पहिल्या 2-3 ग्रुपवर चांगला टायमिंग चांगले विद्यार्थी घेतले. रात्री रात्री बीड जिल्हा होता आणि त्या बीड जिल्ह्यामधले 50-50 विद्यार्थी घेतले, म्हणजे 100 विद्यार्थ्यांपैकी जर 50 विद्यार्थी घेतले, 40 20-40 म्हणजे 5:30पर्यंत पहिली पर्ची आणि 5:30च्या नंतर 5:45पर्यंत दुसरी पर्ची. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जसं औरंगाबाद ARO आणि नागपूर ARO त्याच प्रकारचं टायमिंग देत आहे. आणि जे ग्राउंड आहे ते ग्राउंड सिंथेटिक नाही आहे, ग्राउंड आहे मातीचं. आणि ज्या विद्यार्थ्यांना नुकसान कोणा झालं तुम्हाला सांगतो. काही विद्यार्थ्यांना काय वाटलं की बा आज 16 तारीख आहे, तर काही विद्यार्थी सकाळी आले, तर त्या विद्यार्थ्यांना डायरेक्ट काढून दिलं. त्यांना त्या 12:30 नंतर विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त 1च्या नंतर विद्यार्थ्यांना आतमध्ये घेतलं नाही. जे विद्यार्थी सकाळी आले त्यांना काढून दिलं आणि ज्या विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट वगैरे काही कमी आहे तर अशा विद्यार्थ्यांना सुद्धा काढून दिलं. काही विद्यार्थ्यांना हाईटचा प्रॉब्लेम आला, त्यांच्याकडे स्पोर्ट्स सर्टिफिकेट किंवा NC certificate अशांना आखरी बसवलं, त्यांना आखरी चान्स दिला. परंतु हाईटवाल्यांना जे हाईट आहे, हाईट प्रॉपर 168 सेंटीमीटर ते आपलं इंच घेत आहेत, 168वाल्यांना एंट्री देत आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थ्यांकडे हे नाही, नोटरी नाही, तर नोटरीवाला या ठिकाणी थोडा जवळच नोटरी मिळते. जर तुम्हाला कोण्या प्रकारची काही अडचण, आता ज्या विद्यार्थ्यांचं 14ला रात्री ग्राउंड झालं होतं अशा विद्यार्थ्यांचं आज मेडिकल चालू आहे, म्हणजे 16ला, आणि 4 वाजता ते बाहेर येतील, नंतर त्यांना जे जागेवर भेट होतील त्यांचं वेल डन, आणि ज्यांना रिमेडिकलचे पॉईंट भेटतील त्यांना नॉर्मल पॉईंट आहे ते अहमदनगर, ज्यांना क्रिटिकल पॉईंट आहे ते पुण्याला रेफर करतील खडकीला. तर विद्यार्थी मित्रांनो, ही आहे आज संपूर्ण माहिती. आणि आज म्हणजे 16 तारखेला रात्री, म्हणजे आज 15 म्हणजे 12च्या नंतर 16 तारीख, तर आज आहे बीड आणि लातूर. याच्याबद्दल आपण सविस्तर विद्यार्थ्यांचा इंटरव्ह्यू घेऊन व्हिडिओ बनवू आणि सध्याची पोझिशन काय आहे हे तुमच्या समोर व्हिडिओच्या माध्यमातून येण्याची कोशिश करू. तरी पण तुम्हाला काही कुठल्या प्रकारची अडचण असेल आणि काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही आमच्या अकॅडमीला व्हिजिट करू शकता, अकॅडमीच्या साईटवर, यूट्यूब चॅनलवर, किंवा माझा मोबाईल नंबर नोट करा 7499323205 हा माझा मोबाईल नंबर आहे. कारण तुम्हाला माहिती आहे मी प्रत्येक ठिकाणी भरतीला जाऊन लाईव्ह अपडेट देतो. आज मी उभा आहे गेट नंबर 4ला माझ्या पाठीमागे तुम्ही बघता, हे टँक आहे मोठं MIRC training सेंटरचं. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, मी प्रत्येक ट्रेनिंग सेंटरला भरती या ठिकाणी जाऊन लेटेस्ट अपडेट देतो, घरी बसून अपडेट देत नसतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा पूर्ण अपडेट होता. तुम्हाला 5:30पर्यंत प्रॉपर टायमिंग देत आहे पहिल्या भरतीचं, 5:45पर्यंत सेकंड भरतीचं. परंतु काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या ग्रुपमध्ये 10 घेतले, 15 घेतले आखरीवाल्यांचं, ते याच्यामुळे त्यांचं टायमिंग चांगलं नव्हतं. तुमचं टायमिंग जर चांगलं आहे, तुम्हाला बेस्ट करू शकते. आणि नंतर उद्यापासून जे मेडिकलचं काही होईल, म्हणजे आज मेडिकलचे पोरं बाहेर येतील, तर मी नक्कीच त्या मेडिकलच्या संदर्भात तुम्हाला व्हिडिओ शेअर करणार आहे. तर आपण या ठिकाणी थांबूया आणि रात्री स्पेशल विद्यार्थ्यांचा लाईव्ह इंटरव्ह्यू मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. Thank you. Jai Hind.